नमस्कार, मी निखिल सतीश बुडजडे, टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख. आज आपण आहोत उथळसर येथे गदरेवाडी म्हणून एक परिसर आहे, त्या परिसरामध्ये आहोत. आ, इथल्या स्थानिक नागरिकांनी मला सतत फ- वारंवार फोन करून लेखी तक्रारी देऊन मला आता इथे बोलवलं आहे त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी. आज आपण इथे आलो आहोत उथळसर येथे. आज अ, इथे ह्या नाल्यामुळे जो ह्या सोसायटीला लगत जो नाला आहे त्या नाल्यामुळे इथे काय समस्या आहेत आपण हे त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत. आपण आता बघतोय, आपण ह्या परिसरामध्ये जिथे आहोत तर हा गदरेवाडी म्हणून असा एक परिसर आहे. इथे तिथे एक छोट्या वस्त्या आहेत, बाजूला चार चार माळ्याच्या सोसायटीज आहेत किंवा इतर आजूबाजूला अ, कमीत कमी नाही म्हटलं तरी इथे एक अ, आठशे ते हजार लोकांची इथे वस्ती आहे. तर ह्या व दरवर्षी ह्या वस्तीला या अ, नाले साफसफाईमुळे काय प्रकार होतो, काय त्रास होतो ते तुम्हाला इथले ज्येष्ठ नागरिक स्वतः त्यांच्या अ, तोंडातून सांगणार आहेत की बाबा आम्ही इथे किती त्रास सहन करतोय, आम्ही इथे द वारंवार प्रशासनाला सांगण्याचा नेहमी प्रयत्न करतो. तर आज तुम्ही बघताय की इथले सगळे स्थानिक इथे नागरिक इथे जमलेले आहेत. हा एक छोटीशी वाट आहे. अशा इथे या गदरेवाडीमध्ये बऱ्याचशा अशा वाटा आहेत जिकडनं हे पाणी रिव्हर्स बॅक इथे मारत असतं आणि त्यामुळे आज अ, आपण हे इथले ज्येष्ठ नागरिक आहेत, हे आपले काका आहेत, हे स्वतः इंजिनियर आहेत, त्यामुळे ह्यांनी हे तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतील की इथे नक्की या उथळसर परिसरामध्ये प्रभाग क्रमांक बावीसमध्ये नक्की काय अडचणी आहेत आणि ह्या सोडवण्यासाठी काय करावं लागेल हे ज्येष्ठ नागरिकांच्या अ, तोंडातूनच आपण ऐकूया.
ह्या इथे हा जो नाला जो आहे फार पूर्वी याची रुंदी रुंदी फार जास्त होती, परंतु बाजूबाजूच्या झोपडपट्टी पाय ते नॅरो झालेलं आहे.
असे आहे तुम्ही या तिकडे.
त्याच्यानंतरही म्युन्सिपाल्टीनी ड्रेनेज पाईपलाईन टाकून तिथे मध्ये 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 मॅनहोल्स केलेले आहेत. त्या मॅनहोल्स पायी येणारा जो कचरा आहे वरून जो येतो आंबेडकर रोडवरून, तो सर्व कचरा या नॅरो पोर्शन्समध्ये ब्लॉक होतो. ह्याच्या पुढे केविल्याच्या इथे जाणारा ब्रिज जो आहे तो ब्रिजची हाईट नवीन बांधताना त्याची हाईट नस जास्त न केल्याने त्यापायी येणारा जो पूर्ण कचरा आहे त्या ब्रिजच्या लेवलला येऊन अटकतो आणि पाण्या पाणी जाण्यासाठी त्याला काही मार्गही नसतो. त्याच्यानंतर म्युन्सिपाल्टीने आणखी एक मोठी कलाकारी केली आहे की नाल्यामध्ये ब्रिज बांधला आहे, म्हणजे बॅकसाईडला पाणी जाण्यासाठी मार्ग नाही आहे, परंतु त्यांनी आणखी एक नाल्यामध्ये ब्रिज मारून आमच्यासाठी मोठा प्रॉ प्रॉब्लेम करून ठेवलेला आहे. म्हणजे दरवर्षी आम्ही पावसाळ्यामध्ये आम्हा आमच्या घरी दोनदा तीनदा तीन चार महिन्यामध्ये आमच्याकडे दोनदा या तीनदा पाणी येत होतं. पण अशी परिस्थिती झाली आता सध्या की हा पाऊ बिनमोसमी जो पाऊस आला होता त्यानेसुद्धा आम्हाला आमच्या घरामध्ये पाणी स कचरा आणि पाणी आलं होतं. ह्याचा अर्थ पावसाळ्यामध्ये आमची परिस्थिती काय असेल हे इमॅजिन करता येतं की जो पूर्ण पावसाळ्यामध्ये एखाद दुसऱ्या वेळेला जो पावसाचं पाणी घरात यायचं त्याच्याऐवजी आम्हाला असं वाटतं की आता दर हप्त्याला आम्ही हा प्रॉब्लेम फेस करणार आहोत. तर या म्युन्सिपाल्टी म्हणजे अधिकाऱ्यांनी ह्याच्याकडे लक् लक्ष द्यावं. दुसरं, नालेसफाईसाठी जे जे सी बीज वगैरे पोकलँड जे येतात ते येऊन उभे राहतात, ते आम्हालाही दिसतात, पण ते येऊन काम करतात की नाही बघण्याची जिम्मेदारी कोणाची आहे?
त्यांच्यावरती. कारण मला वाटतं असं वाटतं की उभं राहून ते सर्व बिल बनवण्यापुरतंच येतात दाखवण्यासाठी की आम्ही काम करतोय. केविलाच्या ब्रिजवरती एक एक्सक्वायटर गेले दहा दिवस उभा आहे, पण त्यांनी किती माती काढले, किती डंपर त्यांनी काढून टाकले याचा रेकॉर्ड कोणाकडेच नाही आहे. दुसरं, या पोलीस लाईनमधून जो डंपर खाली येतो तो नाला क्लिअर करतो अप टू आंबेडकर रोडपर्यंत, पण त्याची परिस्थिती काय? आधी चार दिवस मी तो चार दिवस मी तो एस्क्वायटर बघतोय, पण त्याने किती प्रमाणात किती प्रमाणात नाले सफाई केली आहे. आणि प्राधिकरण किंवा ते न नगरपालिकेचे अधिकारी पेपरात जे असे लिहितात की पन्नास टक्के नाले सफाई झाली आहे, पन्नास टक्के झाली असेल तर मी आम्ही कशाला प्रॉब्लेम फेस करतोय? कोणी बघायला ते येऊ शकतं की नाही याच्यासाठी? तर ह्या काय सर्व गोष्टींकडे लक्ष द्यावं. अजूनही यावर्षी पाऊस फार दहा पंधरा दिवसावर आलेला आहे, त्याच्या आधी जर कमिशनरनी याच्यामध्ये प्र प्रत्यक्ष लक्ष घालून बघितलं तर आम्हाला तो त्या त्रासातून मुक्तता मिळेल, बाकी काही नाही. आणि आम्ही सर्व सिनियर सिटीजन्स आहोत आता, म्हणजे साठ सत्तरच्या वर्षी आम्ही आमची घरं साफ करत बसावी का दुसऱ्याच्या कचऱ्यापायी येणारा कचरा घेऊन? प्लीज याच्याकडे जरा
लक्ष आमच्या स्थानिक नागरिकांची माननीय आयुक्त साहेबांकडे आणि सर्व प्रशासना प्रशासनाकडे आमची नम्र विनंती आहे की उथळसर येथील जो नाला आहे तेथील दरवर्षी आमच्या माहितीनुसार ह्या नाले साफसफाईमध्ये नेहमी चोरी होते.
लक्ष द्यावे.
कधीही इथे नाले साफसफाई पूर्णपणे केली जात नाही. आज तुम्ही बघताय की काकांनी ज्या प्रकारे सांगितलं, आता ठीक आहे ह्यांनी व्हिडिओज वगैरे काढून ठेवले नाहीत, पण उद्यापासून हे काढतील, की तुम्ही बघताय की ह्यांच्या समोर तुम्ही तिथे दाखवा जरा कॅमेरा, ती समोरची जी वॉल आहे, समोरची जी समोरची जी वॉल आहे तर त्या वॉलमधून तो जे सी बी तिथे खाली येतो.
तिथून जे सी बी येतो, हा
जिथे वॉल तुटलेली तुम्हाला दिसते ना, तिथून जे सी बी खाली येतो आणि हा मध्ये जो चौथरा उभा केलेला आहे या चौथऱ्यामुळे पूर्ण घाण इथे जमते.
पाण्यात जातो.
म्हणजे दोन्ही बाजूनी नाला इथे रुंद छोटा आहे आणि ह्यांच्या माहितीनुसार, ह्यांच्या म्हणण्यानुसार की बाबा आमची जिथे दाट वस्ती आहे तिथे हा चौथरा का? आणि ठीक आहे तो चौथरा केला तर केला आहे, त्या चौथऱ्यामध्ये जो जमणारा तो पूर्ण कचरा आहे तो या जे सी बी ते उचलत नाही. गेले चार पाच दिवस हे बघताय तो जे सी बी येतो, पोकलन येतो आणि आतमध्ये उतरून उभा राहतो आणि उभा राहून तो फक्त तिकडे फक्त काहीतरी इकडे दोन तीन फावडे इकडे तिकडे फिरवतो. आत्तापर्यंत ह्यांच्या म्हणण्यानुसार एक ट्रकसुद्धा किंवा अर्धा ट्रकसुद्धा इकडनं कचरा ह्यांनी या नाल्यामधनं बाहेर काढलेला नाही आहे. दरवर्षी आम्हाला ह्या त्रास इथे स्थानिक नागरिकांना भोगावा लागतो. तर मला ठाणे लाईव्हच्या माध्यमातून माननीय आयुक्त साहेब असतील किंवा पूर्ण ठाणे महानगरपालिकेचे प्रशासन असेल त्यांना माझ्याकडनं, माझ्या शिवसेना परिवाराकडनं आणि स्थानिक नागरिकांकडनं नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या वर्षी आयुक्त साहेबांनी स्वतः या नाले साफसफाईकडे ते लक्ष द्यावं, नाहीतर इथे रोगराई पसरून दरवर्षी कोण ना कोण आजारी पडतं, कोण ना कोण इथे पेशंट सिरियस होत असतात, कोणाचा जीव गमवावा लागला तर आम्ही प्रशासनाला जबाबदार धरायचं का? आमचा साधा सोपा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या नाले साफसफाईकडे आयुक्त साहेबांनी प्रामाणिकपणे लक्ष द्यावं आणि आम्हाला ह्या समस्यांपासून दूर करावं. धन्यवाद.